सोशल मीडियाच्या मजेशीर जगामध्ये नेहमीच काहीतरी ना काही घडत असते. तथापि कधी कधी असं काही घडत असतं जे खूप आनंदी करत असतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये पत्नीनं पतीला अशी काही गिफ्ट दिलेली आहे त्यानं कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, तुम्हाला देखील हा व्हिडिओ खूप आवडेल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पती पत्नीच्या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लाखो व्ह्यूज मिळालेले आहेत. नेटकऱ्यांनी देखील या व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. सुरुवातीपासून हा व्हिडिओ पाहिल्यावर असं दिसतंय की पती त्याच्या कुटुंबासह बाईक शोरूममध्ये पोचलेला आहे. येथे नवरा शोरूममध्ये बाईक पाहतोय. येथे शोरूमचा कर्मचारी त्याला बाईकची किंमत आणि इतर माहिती देताना दिसतोय. यामध्ये पतीचे लक्ष सर्व काही समजून घेण्यावर असते आणि मग पत्नी मागून त्याच्या जवळ येते. पत्नी खुर्चीवर बसलेल्या पतीला गिफ्ट बॉक्स देते. नवऱ्याला अजूनही काही समजत नाही नेमकं त्या बॉक्समध्ये आहे तरी काय. पण अचानक त्याने गिफ्ट बॉक्स उघडताच त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. त्या बॉक्समध्ये तो ज्या बाईक खरेदी करण्याचा विचार करत होता त्याच्यात चाव्या होत्या. पत्नीकडून मिळालेली ही सुंदर भेट पाहून पतीचे डोळे पाणावलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. viral झालेला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती TheBoysThinks07 या हँडलवरून शेअर करण्यात आलेला आहे, जो लाखो लोकांनी पाहिला आहे आणि लाखो लोकांना आवडला देखील आहे. असं काही पत्नी गिफ्ट देईल याचा पतीनं स्वप्नात देखील विचार केला नव्हता. या पती आणि पत्नीचं प्रेम पाहून तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.